The Daily Update News.
Maria English स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा संमेलनाचे आयोजन. 26 जानेवारी 2025 रोजी यवतमाळ येथील माझे इंग्लिश स्कूलमध्ये प्रजासत्ताक साजरा केल्यानंतर शाळेच्या परिसरात वार्षिक क्रीडा संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठित समाजसेवक सय्यद दाऊद सर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून नरुद्दीन काझी, प्राईड सिक्युरिटीचे संचालक, Indian national youth Congress chain vice chairman Mohammed Asim Ali, new minority multipurpose आणि एज्युकेशन सोसायटी यवतमाळचे चेअरमन मोहम्मद नासिर नियाजी सर, तसेच सचिव मोहम्मद नदीम नियाजी, मारिया इंग्लिश स्कूल यवतमाळचे डायरेक्टर जुनेद जोहर, राजीव कुरेशी, राहिक अहमद, वसीम अहमद, अर्शद सर, अनवर सर, मोहम्मद जैद नियाजी, असीर शहान आणि इतर मान्यवर उपस्थित होते. क्रीडा संमेलनात खो खो, कबड्डी, लंगडी, throw ball, badminton, cycle race, cricket, running, music chair, book balance, ball collection इत्यादी क्रीडा स्पर्धात मम्मी यांनी भाग घेऊन आपला सहभाग नोंदविला. तसेच लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड यवतमाळ शहरातील प्रतिष्ठा व सामाजिक कार्यकर्ता रेस्पेक्टेड मुजीब अहमद जोहर सर, न्यू ताज डेकोरेशन्सचे संचालक रहीम खान व इम्रान खान, सय्यद रजीक, सय्यद मतीन व हिना कौसर एजाज खान 2024 ते 2025चे सन्मानित करण्यात आले. यासारख्या विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. हे क्रीडा संमेलन 5 दिवस चालले. स्कूलमध्ये तीन गट बनवले गेले होते. त्यामध्ये green team, red team, yellow team असे विभाग केले होते. ग्रीन टीमचे कॅप्टन उमर नासिर नियाजी, तश्मिरा खान, रेड टीमचे कॅप्टन शाफिन अमजद खान आणि आमिना शेख, येलो टीमचे कॅप्टन रेहान खान आणि नमीरा सय्यद हे विद्यार्थी होते. यामध्ये ग्रीन टीम हे फर्स्ट विनर असून येलो टीम हे सेकंड विनर असून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना शाळेतर्फे मेडल आणि ट्रॉफी देण्यात आली. तसेच दिवाळी प्रोजेक्ट करून आणणाऱ्या त्यांच्या विषय शिक्षकांतर्फे त्यांना आणि इतरही विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी भेटवस्तू देण्यात आली. या वार्षिक क्रीडा संमेलनाचे बक्षीस वितरण 3 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडले. यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हातून बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये स्टुडंट ऑफ the इयरचा पुरस्कार इयत्ता आठवीतील शाफिन अमजद खान पठाण यांना देण्यात आला, तर कॅप्टन ऑफ the इयरचे पारितोषिक उमर नासिर नियाजी, वर्ग आठवा यांना देण्यात आले. शाळेतील बेस्ट टीचरचे पारितोषिक सुफिया रज्जाक शेख मॅडम यांना देण्यात आले. तसेच शाळेतील पिऊन तुरुन्नुम बाजी यांना टाईम मॅनेजमेंटसाठी शाखेतर्फे पारितोषिक देण्यात आले. वार्षिक क्रीडा संमेलनाच्या आयोजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका सुफिया मॅडम तसेच शहजाद जनाब व साबीर मुसा शेख तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि व्यवस्थापक यांनी विशेष प्रयत्न केले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.